छोरीन नमस्कार, जय सेवालाल. आज वसंतराव नाईक साहेबांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण मला ज्या कार्यक्रमाला यावं अशी आपली इच्छा होती, आपल्याहूनही जास्त माझी इच्छा होती की मी या कार्यक्रमाला यावं, परंतु काल, आज आणि उद्या भारतीय जनता पार्टीच्या महत्त्वाच्या मीटिंग आहेत. आपल्याला वंचितांना संधी देण्यासाठी जास्तीत जास्त बैठकांमध्ये उपस्थिती लावून जास्तीत जास्त वंचित समाजाला संधी देण्याचा प्रयत्न करणं हे तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने तुमच्या लेकीचं कर्तव्य आहे. त्यामुळे कोर कमिटीच्या बैठकीमुळे आणि उद्या अमित भाई शहा येणार आहेत, राज्याची कार्यकारिणी आहे, त्यामुळे मी येऊ शकले नाही. तरीही मी वसंतराव नाईकांच्या चरणी माझी आदरांजली अर्पण करते आणि सदैव जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत बंजारा समाजाच्या हक्कासाठी, माझ्या भावांसाठी, माझ्या बंजारा समाजातील माझ्या महिला, माझ्या याडी भगिनींसाठी सदैव मी काम करेन आणि मागे पुढे न पाहता त्यांच्या भविष्यासाठी मी सदैव उभी राहीन, हे निमित्ताने आपल्याला मी शब्द देते. धन्यवाद. जय हिंद, जय सेवालाल.
धन्यवाद ताई.